आपल्या बरोबर आहेत माननीय कर्मवीर सुनील खांबे साहेब. खांबे सर, क्रांती दिन नऊ ऑगस्ट रोजी आपला वाढदिवस आहे, त्या रोजी आपण कोणते कार्यक्रम आयोजित केले आहेत का?
जय भीम. मी या गेले चाळीस ते पंचेचाळीस वर्ष सामाजिक क्षेत्रातून आपल्या ठाणे जिल्ह्यातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बाबा राजे भोसले, फुलेशाहू आंबेडकर विचारधारेला घेऊन संपूर्ण महाराष्ट्रातून देशभरात काम करीत आहे. तरी या नऊ ऑगस्ट क्रांती दिनी राजे भोसले, फुलेशाहू आंबेडकरी चळवळीमध्ये ज्या ज्या महान विभूतींनी जे योगदान दिले, मोलाचे सहकार्य केले आणि बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ही भक्कम करण्याच्या दृष्टीने मजबूत केलेली आहे, त्या सर्व महान विभूतींना मरणोत्तर जीवन गौरव पुरस्कार आपण देणार आहोत. त्यासाठी या महान विभूतींना जे ऐतिहासिक कार्यक्रमाचे जी नऊ ऑगस्ट क्रांती दिनी आपण सुरुवात करीत आहोत, या ऐतिहासिक कार्यक्रमाला आपण साक्षीदार व्हावे या अपेक्षेने मी आपल्याला निमंत्रण करीत आहे. आणि आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्स हे एक या भारतासाठी A U A, N D A तसा आपला ए यू ए असणार आहे. आणि या भारतामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्सच्या माध्यमातून अधिकृतरित्या या देशाची मालकी सांगण्याच्या दिशेने वाटचाल करणार. तरी आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्स म्हणजे आंबेडकर राईट्स, आंबेडकरवादी जगाच्या कानाकोपऱ्यात आहेत, परंतु त्यांना प्लॅटफॉर्म किंवा त्यांना विचारपीठ म्हणून आपण आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्सच्या माध्यमातून आपण ही आपल्या भारत देशाला, अखंड भारताला, या भारतवर्षाला आपण आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्सचा प्रयोग देत आहोत. ह्याच्यामध्ये आपले सगळे संघटना, आंबेडकरी विचारांचे जेवढे राष्ट्रीय नेते आहेत त्यांना निमंत्रण आहे. या आपल्या आंबेडकरी चळवळीमध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेले त्या सर्वच महान विभूतींना आपण नऊ ऑगस्ट या क्रांती दिनी आपण पुरस्कार देणार आहोत. उदाहरणार्थ दादासाहेब गायकवाड, परत संभाजी दादासाहेब गायकवाड, तसेच भैयासाहेब आंबेडकर, राजा ढाळे, नामदेव ढसाळ, भाई संगारे, अरुण कांबळे, गंगाधर गाडे, तुमचे म्हणजे ज्या ज्या अशोकजी आंबेडकर, ज्या ज्या महान विभूतींनी आंबेडकरी चळवळीसाठी योगदान दिलेलं आहे, त्या सर्वच महान विभूतींना आपण जीवनगौरव पुरस्कार देत आहोत. त्यासाठी महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारत देशातून हे ज्यांनी ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांबरोबर काम केलेलं आहे, त्यांचे जे वारसदार आहेत त्यांना बोलून त्यांना मरणोत्तर जीवन गौरव पुरस्कार देण्यात येणार. आता एकंदरीत आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्सचा हा जो कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम उद्याच्या भारतवर्षाला आंबेडकरी विचारधारेतून एक चांगलं नेतृत्व मिळेल या अपेक्षेने या कार्यक्रमाचा Ambedkar Rights A U A Ambedkar Rights United अलायन्सच्या माध्यमातून प्रयत्न आहे, जेणेकरून पुढची जी पिढी आहे ते दिशाहीन होऊ नये आणि आंबेडकरी विचारधारेवर ते कार्यरत राहिले पाहिजे या अपेक्षेने हा प्रयोग आहे. त्याचा पहिला प्रयोग तशी सुरुवात झाली माझा मुलगा राष्ट्रपाल असल्यापासून, परंतु त्याच्या स्मरणार्थ हा आपण गेले चार वर्ष हा कार्यक्रम करतोय. परंतु नऊ ऑगस्टला त्याची जी सुरुवात आहे धमाकेदार, मग सगळेच आपले राष्ट्रीय नेते आहेत, सगळ्यांना बोलून आपण ही कार्यक्रमाचं आयोजन आहे. सर्व महान विभूतींचा सन्मान आहे, त्याच्यात बरेचसे मान्यवर आहेत. जवळजवळ सुरुवातीच्या लिस्टला अठरा ते एकोणीस होते, आत्ताच्या लिस्टला नंतर अठ्ठेचाळीस झाले. आता अठ्ठेचाळीस वरून साठची लिस्ट झालेली आहे. तरी आता माझ्या बाजूला पाठारे बसलेले आहेत, शाहीर कांबळे बसलेले आहेत. त्यांनी एक दोन नावं म्हणजे जी दिग्गज आहेत कितीही नावं सुचवलेली आहेत. मग राजाभाऊ खोब्रागडे आहेत, तुमचे आर डी भंडारी आहेत, परत तुमचे दादासाहेब रुपवते आहेत, बरेच मान्यवरांची नावं पुढे येत आहे आणि तो पुरस्कार त्यांच्या नातेवाईकांना, नातवंड असतील, पोरं असतील, त्यांना तो पुरस्कार दिला जाईल. याच्यामध्ये एक विशेष आहे की महाडचे बाबासाहेब क्रांतिस्तंभाचे चवदार तळ्याचे ज्या ज्या सत्याग्रहामध्ये ज्या ज्या दलितेतर लोकांनी सहभाग घेतला आहे त्यांना प्रामुख्यानं हा आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्सच्या माध्यमातून त्यांना हा मरणोत्तर जीवन गौरव पुरस्कार देण्यात येणार आहे. आणि विषय असा आहे की बाबासाहेबांच्या काळात मुसलमान होते, मराठा होते, बाबासाहेबांच्या काळात सी के पी होते, ब्राह्मण होते, त्या सगळ्यांनी या आंबेडकरी चळवळीला म्हणजे सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा संविधानाच्या मार्गदर्शनात मार्गदर्शनात या देशामध्ये कार्यरत होता, काम करत होता. परंतु नंतरच्या काळात हे काही संधी साधू लोकांनी ही एका जमातीत बाबासाहेबांची चळवळ केंद्रित केलेली आहे, ती मोडीत काढण्यासाठी म्हणून आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्सच्या माध्यमातून आपला प्रयत्न आहे. या कार्यक्रमाला सर्वच राष्ट्रीय नेत्यांना अधिकृत हृदयस्पर्शी निमंत्रण जाणार आहे आणि सगळेच राष्ट्रीय नेते आपल्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहणार आहे. आता शाहीर कांबळे, पाठारे, गोविंदजी पाठारे, म्हणजे हे निमंत्रित आहेत. हे यांच्या माध्यमातून निमंत्रण समिती हे प्रत्येक मान्यवरांच्या घरी जाणार आहे आणि ज्यांना आपण मरणोत्तर जीवन गौरव पुरस्कार देतो त्यांच्या पुढच्या पिढीसाठी त्यांच्या घरी जाऊन त्यांना हृदयस्पर्शी निमंत्रण करून या कार्यक्रमाला बोलवणार आहोत. कार्यक्रम गडकरी रंगायतन नऊ ऑगस्ट क्रांती दिन, गडकरी रंगायतन ठाणे येथे संध्याकाळी पाच ते साडेदहा वाजेपर्यंत हा कार्यक्रम होणार आहे. आणि या कार्यक्रमाला संपूर्ण ठाणे शहरातून, ठाणे जिल्ह्यातून आणि महाराष्ट्रातून लोक येणार आहेत. आंबेडकरी चळवळ मजबूत करण्यासाठी आम्ही सगळे हा कार्यक्रमाचं आयोजन आहे. आता आमच्या प्रत्येक रविवारी असं धरून या ठिकाणी आम्ही अनेक मिटिंगा घेतलेल्या आहेत आणि आता दिवस जसे जसे जवळ येतात तसं असं कार्यक्रमामध्ये सगळ्यांचा सहभाग मोठ्या प्रमाणात येत आहे. तरी मी आपणास सगळ्यांना असे आव्हान करतो की तुम्ही सगळेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या मरणोत्तर जीवन गौरव पुरस्काराच्या कार्यक्रमाला आणि आंबेडकर चळवळ मजबूत करण्यासाठी या ऐतिहासिक कार्यक्रमाला आपण आवस आवर्जून याच असा आपल्याला आग्रह आहे. जय भीम, जय भारत, जय संविधान.
सर, आंबेडकर चळवळीत काम करताना आ, आलेला तुम्हाला एखादा अ, अनुभव?
नाही, आंबेडकरी चळवळीत असा अनुभव काय म्हणता येणार नाही. म्हणजे जेवढं काम आपण करू तेवढं कमीच आहे. कारण आंबेडकरी चळवळीमध्ये जे फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत असलेले कार्यकर्ते हे प्रश्नांकित आहे. आता आम्हाला आम्ही सत्तेचा सर्वसमावेशक असा कधी विचार केलेला नाही. आता कसं आहे, जे काय म्हणजे सहभाग घ्यायचा असेल तर ते इतरांच्या ओंजळीने आम्हाला सहभाग घ्यावा लागतो. त्यात आम्ही एक दोन टक्के संधी साधूनच संधी मिळते. बाकीची एवढी मोठी बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ही उपेक्षित आहे. त्यामुळे आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्सच्या माध्यमातून आपल्याला सर्वसमावेशक संधी अशी उपलब्ध करायची आहे. आणि बाबासाहेब म्हटलेले आहेत की तुम्ही ज्यांच्या पारड्यात पडाल त्यांचं पारडं जड असणार आहे. म्हणजे त्या दृष्टीने आपली बार्गेनिंग पॉवर असली पाहिजे, तेही तितकंच आवश्यक आहे. आणि आंबेडकरी चळवळीला म्हणजे तुमचे जे प्रश्न आहेत तुमच्या स्वतःच्या हिमतीवर तुम्ही तुमच्या प्रयत्नाने सोडवतच आहात, परंतु तुमचे जे प्रश्न आहेत त्यात जर तुमचा सत्तेत सहभाग असेल तर तुमचे प्रश्न खूप लवकर सोडवाल. आणि लोकही प्रश्नांकित आहे, आपण शंभर टक्के कार्यरत राहिलो पाहिजे. आणि असे सगळ्यांना आव्हान आहे की बाबा आपली सर्वच भारताला, ह्या भारतवर्षाला गरज आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा विचार या देशामध्ये रुजवणारा, शंभर टक्के कृतिशील रुजवणारा या देशाचा प्राईम मिनिस्टर असला पाहिजे, प्रत्येक राज्याचा मुख्यमंत्री असला पाहिजे. हे आम्ही आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्सच्या माध्यमातून आम्ही तो प्रयत्न पुढे जाऊन करीत आहोत आणि त्यासाठी सगळ्यांनी यावे असे आग्रह.
सर, आता जी तरुण चळवळ चालू आहे, जसे दीपक केदार झाले किंवा चंद्रशेखर आझाद झाले, भाईसाहेब जाधव झाले, यांच्या कार्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही नाही कसं आहे की ती गरज आहे ना, परंतु एका जमातीत केंद्रित करण्याचा या प्रस्थापितांचा जो डाव आहे, तर मी त्यांच्याविषयी मला म्हणजे हे एक ताकद आहे आंबेडकरी चळवळीची, ती पाहिजेच. कारण मला तो पॅन्थरचा काळ आठवतो. मी म्हणजे असा पॅन्थर नव्हतोच, परंतु मी पॅन्थरचे सगळे चळवळ, पॅन्थरचे सगळेच नेते मी प्रत्यक्ष अनुभवलेले आहेत. मग राजा ढाळे असतील, नामदेव ढसाळ असतील, भाई संगारे असतील, अरुण कांबळे असतील, मनोहर अंकुश असतील, हे हे सगळे आपले गंगाधर गाडे असतील, म्हणजे यांना मी प्रत्यक्ष संपर्कात राहून अनुभवले आहे. आणि ती ही एका समाजाची नाही, त्या देशाची गरज आहे. म्हणून असे लढाऊ आता तुम्ही राजा ढाळे के आपला राजा जाधव, दीपक केदारे, चंद्रशेखर आझाद, अरे ही समाजाचीच नाही, ती या देशाची गरज आहे.
दीपक केदार.
आणि मी पण काय तरुणच आहे, परंतु जे जे तरुण आंबेडकरी चळवळीमध्ये सक्रिय आहेत त्या त्या तरुणांचं मी स्वागत करतो, welcome करतो. बाकी जे तरुण दिशाहीन झालेले आहेत ते आंबेडकर म्हणजे ते इतर पक्षामध्ये जाण्याआधी त्यांनी बाबासाहेबांविषयी आपण प्रतारणा करतोय ह्याची फक्त जाणीव करा. बाबासाहेबांनी घेतलेले कष्ट लक्षात घ्या, म्हणजे तुमचं दुसऱ्या पक्षात जाण्याचं धाडस होणार नाही. आणि आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्सच्या माध्यमातून आपण एक संघ आंबेडकरी योद्धा आपण खऱ्या अर्थानं या भारताचं नेतृत्व करेल त्या अपेक्षेने आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्स, आमचे जेवढे जेवढे राष्ट्रीय नेते आहेत त्या सगळ्यांचा आम्ही आशीर्वाद घेऊन या आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्स आम्ही पुढे जाणार आहोत. आमच्या ठाण्यात पण दिग्गज नेते आहेत, त्यांना आमच्या निमंत्रण समितीच्या वतीने आता आमची पत्रकं आली, कार्ड आले, आता आजपासून निमंत्रणाची सुरुवात होईल. त्या मान्यवराची ज्यांना जीवनगौरव पुरस्कार देतोय त्यांच्या घरपर्यंत निमंत्रण जाईल. म्हणजे आपल्याला शंभर टक्के आंबेडकरी विचारधारेच्या सगळ्याच संघटना, सगळेच राजकीय पक्ष या आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्सच्या माध्यमातून सक्रिय होतील या प्रयत्नानं आम्ही सगळे करतोय. तर आपण सगळ्यांनी या आमच्या राष्ट्रीय कार्यक्रमाला सहकार्य करा, हातभार लावा. आणि हातभार लावा म्हणजे या राष्ट्रीय कार्यक्रमाला तुम्ही देशभरामध्ये पोचवा. तामिळनाडू, आंध्रा, गुजरात, शाहिरांनी पंजाब, म्हणजे असे आंबेडकरी बाबासाहेबांबरोबर ज्यांनी ज्यांनी काम केलंय त्या सगळ्यांचा सहभाग आपण याच्यात घेत आहोत. सगळ्यांना आपण पुरस्कार देत आहोत. आणि याच्यामध्ये आता पन्नास साठच्या वर नावं गेलेली आहेत, पण आता सूचना अशी आली आमच्या समितीमध्ये की जे राहतील तो कार्यक्रम आपण पुरस्कारचा दुसरा टप्पा करावाच लागेल, कारण मग ते दुसऱ्या टप्प्यात मग राहतील, त्यांची नावं घेतलेली आहेत, त्यांना त्यांच्या घरी जाऊन निमंत्रण देण्यात येईल आणि त्यांनाही पुरस्कार, मरणोत्तर जीवन गौरव पुरस्कार देण्यात येईल. जय भीम, जय भारत, जय संविधान.